राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एखाद्या बाधवाट अठरा सॉरी अडतीस एकोणचाळीस चाळीस वर्षाच्या माणसाची वाईट नजर जर एकोणीस वर्षाच्या मुलीवर गेली किंवा स्वतःच्या स्वतःची मुलगी ज्या वयाची असती त्या मुलीवर गेली तर काय त्याचा परिणाम होतो आणि समाजात काय चाललंय आजच्या घटनेत बघू. रामभाऊ तागडे घटना आहे, जिल्हा आहे बुलढाणा, त्यातलं श्यामनगर आहे, त्या ठिकाणची घटना आहे. रामभाऊ तागडे गवंडी काम करणार. गवंडी म्हणजे कसं इमारती बांधकाय बांधायच्या, कुणाचे संडास बाथरूम बांधायचं, अशा प्रकारचा माणूस. आणि बेचाळीस वर्षाचं त्याचं वय आहे. त्याची जी बायको आहे तिचं नाव आहे अंजूबाई, ते अंजूचं वय अडतीस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना एक एकोणीस वर्षाची मुलगी आहे. मुलीचं नाव घेणं योग्य नाही. त्यांच्या घरापासून बरोबर अडीच तीन किलोमीटर अंतरावर आता ही जी अंजू आहे हिची बहीण दिलेली, म्हणजे एकाच शहरात दोन बहिणी दिलेल्या असा विषय. आणि ती जी बहीण आहे त्या तिच्या नवऱ्याचं नाव आहे जितेंद्र मफुसे मफुरे सॉरी मसुरे, जितेंद्र मसुरे. आता शे झाले दोघं साडो साडो, कोण? रामभाऊ आणि जितेंद्र, ही साडो साडो झाली. आणि एकमेकाच्या घरी सणावाराला येणं जाणं. आणि कसं असतं आपल्या ग्रामीण भाषेत एक म्हणे, तुटाक जेवढा पाहुणा असन तेवढं संबंध चांगलं राहत्यात, किंवा कधीतरी भेटणारा पाहुणा आणि एखादा जर जवळच असन ना तर तेवढी एकमेकाची इज्जत राहत नाही, किंमत राहत नाही, का तर रोजच तोंडावर तोंड. तसे हे साडू थोडेसे एकमे जे आपापल्या नादात, आणि कोण याच्या दनशेट नव्हता, कोण याच्या अंबानी नव्हता, करायचं आणि खायचं, पण आपापली इज्जत राखून हे दोघं राम राम सामसाम व्हायचा त्यांचा. आता ह्या दोन सख्या बहिणी यांची मुलं, आता ही जी रामभाऊची मुलगी एकोणीस वर्षाची, ही म्हणली आईला तिने हट्ट केला आता दिवाळीमध्ये की मला जायचं मावशीकडे जायचं दोन तीन दिवस. ते म्हणली जा बाई, आता काय बहिणी बहिणींचं न पटण्याचं काय कारण नसतं, बहिणी बहिणीचं चांगलं पटायचं. तिने आली एक दिवस राहिली आणि पोरगी तिथं सोडली, गेली निघून. आता हा जो जितेंद्र मसुरे, हा जितेंद्र मसुरेचा प्रॉब्लेम असा होता की त्याच्याकडे ॲपे रिक्षा होती, त्याने पॅसेंजर व्हायचा. सिटिंग कॅपॅसिटी सहा जरी असली तरी नऊ दहा बसत्यात, काही लोंब काढायला लावतात मागं, आणि थोडं हप्ता बिप्ता चलतं, लय त्रास देत नाही त्यांना कोण, माल येऊन द्या, बाकी लोक मिली तरी चालते. ही सिस्टीम आहे जगाची, त्याच्यात काय आता वाईट वाटण्यासारखं सुद्धा काय नाही. आणि नियमन अटी या फक्त गोरगरिबाला आहेत, मोठ्याला त्याचं काय नसतं.
ही दिवसभर व्हायचा व्हायचा व्हायचा, संध्याकाळ जसा झाले अंधार, सुट्टीचा टाईम झाला, अर म्हणला लय कंबार दुखायला लागली आज. आणि धंदा व्हायचा आठशे नऊशे हजार सातशे, काही डिझेलला जायचं, सात आठशे रुपये राहिले की ह्यो आपली एक टँगो हाणायचा मस्तपैकी, एक दिशी दारूची बाटली हाणायचा, घरी यायचा, जेवायचा मस्तपैकी, आणि थोडं टी व्ही बघायचा, थोडं बायकोकडं बघायचा आणि झोपून जायचं. ही त्याचं ही. पण माणूस हा जो जितेंद्र आहे तो सारखे समजा बांधणामुळं म्हणा किंवा बाचाबाची त्याचा धंदा तसा होता, ती थोडं रगील होतं आणि ती डांबीस होतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती थोडं वासनांद होतं. मग ती समजा एखादी मुलगी आहे, एखादी स्त्री आहे, तिचा नवरा आहे, तर नवऱ्याला म्हणायचा पा पाठीमागं लटक, पुरीला म्हणायचा पाठीमाग बस, आणि बाईला म्हणायचा माझ्या शेजारी बस, मी बरोबर गाडी चालवतो. अशा प्रकारचा हा जितेंद्र झालं बा. ती थोरल्या साडूची त्याची पोरगी ती रामभाऊची पोरगी त्याच्या घरी आली. संध्याकाळी हा टाकून आला, टाकून आला. आता ती गरिबाचं कसं असतं, थोडं ॲडजस्टमेंट करण्यासारखं प्रे म्हणजे कुटुंब असतं. म्हणजे कसं एकच खोली असते, एकाच खोलीत सगळ्यांनी झोपायचं, तिथंच कॉट, तिथंच तुमचं किचन आणि एखादं कपाट तिथंच, बाकी गोदाड्या फिदाड्या भांडी अमकं तमकं धान्याची एखादी पिशवी राहतं. गरिबाचं प्रपंच थोडं जसं म्हणजे ॲडजस्ट करून चालावं लागतं. ते काय बारा तळाचा बांगला नाही किंवा काय नाही काय नाही. आणि नव्वद टक्के पंच्याऐंशी टक्के लोक गरिबीतच जगतात असं आहे. आपण फक्त अंबानीकडून बघायचं आलं किती श्रीमंत कसं लग्न झालं, हे आपला टाइमपासचा विषय असतो. ह्या घटनेमध्ये जसा तो पिऊन घरी आला जितेंद्र, आणि बायकून जेवण करून ठेवलं होतं, आणि मग त्याच्या घरात किती प्रत्येकाला म्हणजे हे बाहेर तो किती कसा फिरून द्या, पण पिऊन येणाऱ्या नवऱ्याला घरच्या बाई समोर इज्जत अजिबात नसती, जे त्याला माहिती. ती अशी लाखा लाखाचा शब्द बोलती, पण याला काही फरक पडत नाही. रोजचं मड आणि त्याला कोण रड. आला तर आपल्या हाताने घेतलं, खाल्लं, आणि दारूची नशा डोक्यात होती. सहज त्याने त्या हातुरणाकडे बघितलं तर ती साडूची पोरगी झोपलेली बा. आता हा ह्याच्या डोक्यात दारू, हा गडी वासनात, आईला म्हणला पिंकी एवढी मोठी झाली काय, आणि ही त्याच्या मुलीसारखी साडूची मुलगी काय नाही, ह्याची मुलगी काय, एकच नातं, सख्या बहिणीच्या दोन पोरी. ह्यानी अतिशय कामुक आणि वासनांद नजरेने त्या पोरीला निहाळली, त्या पोरीला पाहिली आणि झोपी गेला. ही झालं ज्याच्या त्याच्या आतलं. आता पुरुषाचं कसं असतं, त्याच्या आतमध्ये मिनिटाला पंधराशे ते पंधरा हजार पंप्स तयार होत असतात आणि त्याच्यामुळं ती काय जवळ खांद्यावर जात नाही तोपर्यंत ते कायम नागोबा टाईट असतो. त्याचा त्याला दहा बायदा त्याला व्यसन कोण दोनच गोष्टी ठेवू शकतात, स्वतःवरचा कंट्रोल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अध्यात्माचा टच. ह्या दोन गोष्टी जर असतील तर शंभर टक्के पुरुष स्वतःला नाही तर पुढून काय एखादी वस्तू चालून आली तो अजिबात नाही म्हणत नाही आणि काय होईल याची पर्वाही करीत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. आणि बेरड अन्न खाण्यात आलं. बेरड म्हणजे ही असलं चिकन फिकन ही असलं ज्याला जात नाही पात नाही असं प्रकारचं अन्न, बेसळयुक्त अन्न खाल्लं. आता गावरान काय राहिलेलं नाही तुम्हाला सांगतो. आता साध्या मटकीचा सुद्धा वास येत नाही, वांग्याचा सुद्धा वास नाही. वांगं खातोय पण वांग्यासारखं वाटत नाही. औषधांचा मारा ह्याचा सगळा इफेक्ट आपल्या शरीर शरीरावर, बॉडीवर, आतल्या हार्मोन्सवर पडत असतो आणि त्याच्यामुळे ह्या घटना घडतात. माणसाचा बॅलन्स सुटत चालला आहे. कलियुग आहे. त्यांनी स्वतःच्या मुलीसारख्या त्या पोरीवर, साडूच्या पोरीवर वाईट नजरेने पाहिली, झोपला. आता दुसरा दिवस उजाडला, तिसरा दिवस उजाडला, हा त्याची निम्या रातचं उठला, काय पोरगी झोपलेली. आणि क मुलींचं कसं असतं, शक्यतो बऱ्याच वेळा ज्यावेळेस झोपायचं असतं त्यावेळेस पूर्ण लाईट बंद असावी, हे शास्त्र आहे तुम्हाला सांगतो. अजिबात लाईट नाही. का माहिती आहे का, झोपेच्या नादातमध्ये शरीराचा हा अवयव असतात आपले, ते उघडं पडतात, कोणी पाहू शकतो. खिडकीला फट्टे असतात, दरवाजाला फट्टे असतात. ही अशा प्रकारे लाईट ही पूर्ण बंद असावी. फार फार त्या एखाद्या कोपऱ्यात झिरोबल चालतो. आता थंडीत तेवढा जास्त विषय येत नाही, कारण थंडीत माणूस मुरकुटी घालून झोपतो असं दोन तीन गोदाडे घेऊन, त्याच्यामुळे त्याचा काही विषय येत नाही. पण उन्हाळ्यात म्हणा फॅन चालू असतो, उष्णता असते, त्याच्या वेळेस माणूस उघडा नांगडात पडलेला असतो. आणि त्या तसे परिस्थिती पाहू नये इतरांनी, हे जास्त त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. ह्यानी ती पोरगी बरं मनात भरल्यावर त्याच्या ह्यानी डोके असं चालवलं की काही झालं तरी हरकत नाही, पण ही पोरगी पाठवायची किंवा ह्या पोरीशी संबंध ठेवायची. आता तिचं वय एकोणीस, त्या मुलीचं, शिवबहादर एकोणचाळीसचा. आणि कसं वाहता नाही. आणि तुमचा सगळा समाज, नातेवाईक, संस सुसंस्कृतपणा काहीतरी वस्तू असते ना, पण आजच्या जगामध्ये वासना लोकांना याचं काही घेणं देणार आहे. त्यांना फक्त काय पाहिजे, शरीर सुख पाहिजे, वासना पाहिजे, शमवायलाच काहीतरी साधन पाहिजे. आणि घरची बायको असून, घरची लक्ष्मी असून तिचा त्यांना कटाळा येतो. रोजच एकच भाजी कवर खायची म्हणत्यात, त्यांना लय सांगायला कारण असतात. आणि स्वतःच्या पोरांचा, प्रपंचाचा, मुलीचा, मुलाचा विचार न करता ही लोक अशी बरखाटली जातात. तसा हा जितेंद्र बारखाटला. बारखाटल्यानंतर ती पोरगी दोन तीन दिवसांनी साडूची पोरगी गेली तिच्या घरी निघून, कारण तिचा क्लास चालू व्हायचं होतं. ती गेली निघून की ह्याच्या मनातून ती मुलगी आणि तिची ती आकृती, तिची ती फिगर काय जायना.
मला म्हणला काय डोकं चालावं काय डोकं चालावं, म्हणून त्यांनी एक शक्कल ही केली. आपण असलेली फिल्म बघतो बघा म- मोबाईलवर बरीचशी नाही का, गपचिप कोण नसल्यावर कोण गोदड्याच्या आत बघत यात, रोज का कोणतरी बघत यात, कमीत कमी पाच मिनटं तरी बघत यात. काही तर पार इडी झाली त्याच्यात, ते पण व्यसनाची एक इडी झाली पार, काहींचं पार नागोबा जरून मरून गेलं पार, हे असलं बघून बघून. हा, जे माणसाचं कसं आहे, वाईट चांगलं सगळे काय घेणं आहे तुमच्या, तुम्हाला जगायचं का मरायचं तुम्ही ठरवायचं, त्याला दो कोण काय करणार आहे. शी त्यांनी त्यातली बघून बघून एका मुलीचीच अशा प्रकारची ती चित्रफीत सिलेक्ट केली. सिलेक्ट म्हणजे बघितली आणि म्हणलं ही जी असलेली चित्रफीत आहे ही असलेली चित्रफीत तिला पाठवायची, त्या मुलीला पाठवायची. आणि ती ह्यांनी काय डोकं लावलं, ती काय आता इतका नाजूक विषय असल्यामुळे ती काय कोणाला दाखवायची नाही, ती कोणाला सांगायची नाही. आणि एकदा तिने गप बसली, रिस्पॉन्स दिली की तिच्या भावना उत्तेजित होत्याल आणि मी पाठवतोय तिला माहिती आहे, कारण अकाउंट तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअपला सगळं हे करतं, पाहून तिला असं लगेच खाली त्या सांगता येईल, पाहून झाल्यानंतर डिलीट कर असं त्यांनी ती चित्रफीत त्या मुलीला पाठवली. खालील पाहून झाल्यानंतर लगेच डिलीट कर असं पाठवलं. तिने ते पाहिली बा, त्या मुलीने चित्रफीत पाहिली. आता विषय असा आहे की जगात सगळ्या मुलीं बाया आहेत, हे काय अशा रस्त्यावर पडलेले नाहीत. काहींच्या पायात चप्पल इतकी खतरनाक असती, जड असती की त्यांना जर असा वासनांद कोण भेटला ते मागं सरून टोला टाकतात. ही मुलगी चांगली होती, त्याची आई चांगली होती. त्या मुलीला ती थोडी गाभारली बघितल्या बघितल्या नाही का, ती थोडी गाभारली. आणि ती गाभारली कशामुळं, तर हे जे अश्लीलता वगैरे हे फिल्म तिला माहीत होत्या, पण आपल्या स्वतःच्या मावशीच्या नवऱ्याने काकाने हे करावं ह्याच्यामुळे तिला थोडी भीती वाटली. आणि तिने सरळ मोबाईल घेतला आणि स्वतःच्या आईकडे दिला. आईला म्हणले, हे बघ तुझ्या बहिणीच्या नवऱ्याने काय पाठवलंय. आईने ते बघितलं. आता बायांचं कसं असतं, माझ्या पोरीचं वाटलो करा ना अशा प्रकारचा नालायकपणा केल्यावर तिची अशा काटा नुसतात वीस तीस वरून डायरेक्ट शंभरवर गेला, टेकलाच बा तिचा, हा सुट्टी नाही. तिने लगेच फोन घेतला आणि तिची जी बहीण होती तिला फोन केला. आता ही जी मंजूबाई आहे, ह्या मंजूबाईने तिची मुलगी होती आणि त्या मंजूबाईने फोन केला तिच्या बहिणीला लताला, कुठं आहे लते, तुझ्याच्याने तुझ्या नवऱ्याचं काय बागत नाही का? आता लता तर गार पडली बुवा, आता काय तिला कळा. हे बघ, बहीण असली तरी खरं ते खरं आणि खोट्याला खोटं म्हणून खऱ्याला खरं खरं, तिला काय सुधारणार. तुझ्या नवऱ्याने माझ्या पोरीला घाण घाण व्हिडिओ पाठवलाय, आ आणि मी संध्याकाळी मी काय ग बसणारी नाही. आता लताबाईला ती ज्या त्या बाईला ज्याचा नवरा किती खोडीचा आहे ही माहीत राहतं, पण ती म्हणली शक्यता नाकारता येत नाही, ही अवलाद हाई संध्याकाळी पिती तशी, मला बी लई त्रास करते रात्रीचा, पण ही असं वल्ल वाळलं बघन काहीतरी, ही डायरेक्ट आपल्या नात्यात नात्यात अशी गाण करीन असं वाटत नाही. मला माहीत होतं म्हणली तू नवऱ्याचीच बाजू घेणार, पण मी तुला पुराव्यानिशी दाखवते आणि आलेच फक्त त्यांना येऊन दे घरी पाच वाजता, तुझा दिघाणाच करीते आणि तुझ्या नवऱ्याचं चडीच धरते. असलं खतरनाक बोलणं म्हणले, ही गाभारली ती गारबाडली. ती मंजूबाई ती पोरीला म्हणली तू इथंच थांबा, तू येऊ नको. पोरगं घेतलं बरोबर, नवरा आला रामभाऊ तागडे, त्याला म्हणली हे बघ ही साडू तुझा, हे अवलाद, त्याने आपल्या पोरीला असं असं प्रकारचं पाठवले. आता रामभाऊचं कसं होतं, ते वाळू सिमेंटचा लगदा ठेवायचा, त्याच्या वीट ठेवायची आणि त्याचं हे करायचं. लोकाची घरं बांधता बांधता त्याला वाटलं त्याला माझं घर कोण पाडायला लागला बा, आणि माझं घर पाडणाराचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे, त्याला त्याचा योग्य प्रमाणे जाब विचारला पाहि पाहिजे असं म्हणून एका गाडीवर तो रामभाऊ तागडे, त्याची बायको मंजू तागडे, एक मुलगा, तिघ जण तर आली भाऊ याच्या घरी. तीनच किलोमीटर त्यांना कुठं लांब जायचे, तीन किलोमीटर आली. संध्याकाळच्या सहा पाडे पाच साडेपाच वाजल्या होत्या की पहिल्यांदा ती चित्रफीत तिने त्या लताला दाखवली, बहिणीने बहिणीला दाखवलं. त्या लताला काय म्हणली, चुकलं बाई आता काय करावं आता, पण त्यालाही ना मी चांगली शिव्या देते, अशी करते तशी करते, आणि तुम्ही काय विषय ताणू नका. नाही ना म्हणले, हा विषय काय नाही, चार दिवस पोरगी त्यां तुमच्याकडे होती, त्यांनी काय केले का काय ते आम्हाला शंका आहे असं तसं. पण एखादा विषय ना तुम्हाला सांगतो किती ताणायचं ह्याला पण लिमिट आहे. तुम्हाला सांगतो कुठला विषय असेल ना तर ते कमी ताणला पाहिजे असं माझं मत आहे. किंवा तिथून तो विषय अख्ख्या गावभर बोबाट होण्यापेक्षा मिळ मिळतं जुळतं करून घेतलं पाहिजे, वाद टाळला पाहिजे, पोलीस स्टेशन टाळलं पाहिजे. आणि ते वाढत गेलं ना ते किती वाढतं आपण बघू. शी बाई काय मंजूबाई रिवर्स घ्यायला तयार नाही. लताबाई म्हणली आता मी काय करू बाबा, हायच चूक म्हणलं, डळडळीत दिसतंय ते अकाउंटवरून आलेलं, ते डीपीचा फोटो ते माझ्या नवऱ्याच्या न नंबरवरून आलाय, आता काय आहे? पण त्याला येऊन दे संध्याकाळी बघू आपण. झालं, संध्याकाळ झाली, सा साडेसहाच्या आसपासचा टायमिंग. इकडं ज्याने ते व्हिडिओ पाठवतो जितेंद्र, त्याचा चांगला आठशे नऊशे रुपये धंदा झाला. त्या दिवशी बाजार होता, शे दोनशे जास्त मिळालं. म्हणला चला आज घरी जाऊ मस्तपैकी. जसा तो घराकडे आला, लांबून बघितलं तर साडूची मोटरसायकल उभी. आईला मला मोटरसायकल. आणि मग हिने फोन केला बायकोनी, तुम्ही काय कुटाणा करून ठेवलाय, त्या पिंकीला काय पाठवलंय मोबाईलवर, आणि ही आल्यात बांधणं करायला आता. आता ह्याने लगेच गाडीला ब्रेक मारला, ॲपेला साईडला घेतली, फर्स्ट गिअर टाकला आणि लगेच कट मारला रिवर्स की लगेच माघारी. म्हणला बांधणाचा पाया आहे ह्या आळीमध्ये जिथं राहतो त्याची माझी इतकी इज्जत आहे, आबरू आहे, ही आबरू आता पार निघून जाणार. ह्याला काय करावा, थोडं धाडस उत्पन्न करण्यासाठी एक मारलीच पाहिजे. गेला की लगेच सत्तरचे एक घेतले की हाणली वाटकाना करा. दहा मिनिटात गडी जरा ओके झाला. म्हणला आता यांना सुट्टी नाही, माझ्या आबरूचा पंचनामा केला ना यांना सुट्टी देत नाही.
चांगल्या विचार करणाऱ्या माणसाच्या शरीरात अल्कोहोल जर गेलं वन एटी एकशे ऐंशी एम एल आणि ते रक्तात शोषलं गेलं आणि ते रक्त रक्त कुठे फिरतं? डोक्यापासून पायापर्यंत. त्याच्या मेंदूला, त्या लहान मेंदूचा आणि मोठ्या मेंदूचा कंट्रोल सुटला, अवाजवी दाढस येतं, पुढं काय होईल ह्याची विचारक्षमता संपती. आणि ह्या दारूच्या नशेत तो आला, पहिल्यांदा टामी घेतली, टामी काढून घेतली, चाकू घेतला, चाकू घेतला. तिकडून त्या रामभाऊने आला, ए मादरचोत आला का, आ? नालायक बोड्याची अमक्या तमक्या, त्यांनी द्यायला शिवाय द्यायला सुरुवात केली बा, का ते पुरला पाठवली होती, त्याचं समजा योग्य होतं. शेणी मागचा पुढा विचार केला, म्हणला तू कुठे शेण्याचा शेण आहे तवा, हा लेबर जी तुझ्या हाताखाली चाळू वाळू चाळायला आणि द्यायला बाया असतात, तू नाही का तुझी गालीत तिकडे झक मारीत असं तसं. ह्यांची शिवीगाळ चालू झाली बा. शिवीगाळ चालू झाली की ते म, रामभाऊची जी बायको होती म्हणजे तिला तर लय तोंड, बायांना लय तोंड सुटतं तुम्हाला, तो तिच्या तोंडाचा पट्टाच बंद नाही. मला माझ्या दारात का हला कुत्र्याव इथून, मला कुत्र्याव म्हणजे तू मला नीट वाग. ह्यो जितेंद्र पळू पळू गेला ना अशी तो सुरा खोपासला मग त्याच्या छाताडात, छाताडात खोपासला, तिथून काढा तीन वार केलं त्यांनी, एक पोटात खोपासला त्या रामभाऊला, म्हणजे त्याच्याच पोरीला फोटो पाठवले, तो आला जाबीच राहिला आणि त्याच्यावर हल्ला, ती पडलं दाडकून खाली. आता ही मंजूचा तो तोंडाचा पट्टा चालला होता कुत्र्यावर, याव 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 याव. नवऱ्याला तीन वार म्हणल्यावर तिथं ती पोरगी विसरली, ती असली चित्रफित विसरली, सगळं विसरलं, नवराच बघायला लागली बाया काय झालं. आणि मग मला माझी गाडी मोकळी नाही, कुठं बघन बघू दे तिकडं. हा पाटकुनी तर त्यांनी लगेच गाडी आणली, ती दवाखान्यात हलवलं. रक्तस्राव जास्त झाल्यामुळं दीड पावणे दोन तासानंतर तो या रामभाऊ मृत्यू पावला. आता केस किती स्ट्रॉंग झाली, खुनाचा प्रकार, खुनाचा प्रकार तो खून पडल्यानंतर म बुलढाणा पोलीस स्टेशनला त्याची वर्दी मिळाली, पोलिसांनी येऊन सगळं पाहिलं. तोपर्यंत हा जी जितेंद्र आहे तो फरार झाला मोटरसायकल घेऊन, त्याकडे स्कूटर होती एक ॲक्टिवा जुनी, ती घेऊन फरार झाला. जाऊन द्या म्हणले, आणि मोबाईल त्यांनी स्विच ऑफ करून टाकला, ठेवून द्या म्हणले. रितसर तक्रार नोंदवून घेतली आणि सदर बॉडीचा पंचनामा केला. त्या पंचनामा केल्यानंतर त्याचं पी एम केलं, पोस्टमार्टम केलं, त्याचा रिपोर्ट अहवाल येईल म्हणले दोन तीन दिवसात, बॉडी काढून दिली. बुलढाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडल्यामुळे त्या पोलिसांनी या त्यांना सगळ्यात गरजेचं काय होतं की हा जो आरोपी आहे न जितेंद्र मसुरे हा पकडायचा होता आणि त्यांनी त्याचा जो नंबर आहे तो सिव्हिलन्सवर टाकला. ज्यावेळेस तो ॲक्टिव्ह होईल त्यावेळेस हा म्हणले कॅच होणार, आणि तो तब्बल तेरा चौदा तासानंतर ॲक्टिव्ह झाला. त्यांनी खोलला खोलला की त्याचं जे लोकेशन आहे हे व वास वाशिम पुसद महामार्ग त्या ठिकाणी दाखवायला लागलं. लगेच पोलीस कंट्रोल फोन फोन झाला. दीड ते पावणे दोन तासाच्या आत ट्रॅप लावून बरोबर आरोपी उचलला. तिथून त्याची ती पालखी उचलली, डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आणली आणि त्याला कोर्टात हजर केलं असता पाच दिवसाची पोलीस कोठडी तो मागत होता न्यायालयीन, न्यायालयीन मिळत नाही लगेच. पोलीस कोठडी ते कशासाठी असते? केस बांधायची असते, केसचा तपास करायचा असतो, त्याकरता पोलीस स्टेशन पोलीस हे पोलीस कोठडी मागून घेतात. आणि पोलीस कोठडीचा दुसरा अर्थ मेरी आवाज सुनो तो पण असतो, ती काय सगळं सांगायसारखं नसतं, पण त्याचा करेक्ट कार्यक्रम करून टाकतात, ती काय ठेवीत नाही त्याच्यात. तो नाही सांगितला ना लय दुलाई, मग त्याच्याकडून ती केस बांधून व्यवस्थित ती कोर्टात ॲडमिट होईल. आता मला सांगा, ह्या घटनेमध्ये काय गरज होती का एवढा विषय आणायची? ही चूक होती ना, मान्य आहे. मग त्यांनी रितसर म्हणतो पोलीस स्टेशनला गेले असते, त्या रामभाऊच्या विरोधात तक्रार केली असती. आता हे नातं कशाचं साडूच आहे, नाही आयुष्यभर तोंड बघायचे म्हणलं तरी काय कुणाचं कोणा वाचून राहत नाही, द्यायचा विषय सोडून. त्याच्याकडून लेखी घेतली असते की अशा तो परत अशा प्रकारची हरकत करणार नाही, फक्त लेखी, त्याला काय तुरुंगात नव्हता टाकायचा किंवा काय नाही. आणि त्या कुटुंबाशी संबंध तोडून टाकायला पाहिजे होतं, संपला विषय. बहिणी बहिणी संबंध बोलला बोलला नाही बोलला, आला तर आपला गेला तर गेला उडत. अशा प्रकारचा नातेवाईक असल्यावर ह्याला कानाडोळा करायचा, ह्याच्याकडे बघायचं नाही, ह्याला दुर्लक्ष करायचं आणि ह्याला ह्याच्याशी कसले संबंध ठेवायचे नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तेवढं न करता हा त्याच्या अंगावर गेला, हे सगळं डोक्यात कमी असल्यामुळे होतं लोकांचं. शिव तिथं गेला, विषय ताणला, त्याची आबरू घालण्याचा प्रयत्न केला, शिव्या गाळी, आणि त्याच्यानंतर तो त्यांनी हल्ला केला आणि मेलं ना मेलं. आता कुटुंब किती बरबाद झाली, अख्खी दोन्ही बहिणीची कुटुंब बरबाद झाली. एकीचं खूप पोसलं गेलं, दुसऱ्याचा नवरा वीस वर्ष गुतला, काय करायचं तिने आता? अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात असं काय उद्भवलं तर कमीत कमी थोडं एक दहा मिनटं शांत विचार डोकं करून निर्णय घ्या, असं माझं मत आहे. घाई गडबडीत आणि दारूबिरूच्या अंमलाखाली जर तुम्ही असला कार्यक्रम करायला गेला, तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. स्टोरी पटली एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.